Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya. बाप्पाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. ओम महालक्ष्मी नमः. तर आज मी तुम्हाला नवरात्रीच्या नऊ दिवसांची कथा सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत जरूर बघा. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला भगवान श्री गणेशांचा व माता लक्ष्मीचा, माता दुर्गेचा आशीर्वाद हा नक्कीच प्राप्त होईल. तसेच ही कथा आपल्या प्रियजनांसोबत शेअर करायला विसरू नका. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी देवी शैलपुत्रीची पूजा केली जाते. जर योग्यरित्या ही पूजा केली तर शैलपुत्रीच्या पूजेद्वारे मूलाधार चक्र जागृत करता येते. म्हणून शैलपुत्रीची पूजा केल्याने मूलाधार चक्र जागृत होऊ शकते. म्हणून प्रथम आपण शैलपुत्रीची कहाणी ही ऐकूया. शैलपुत्री ही देवी सतीचे एक रूप आहे. ती प्रजापती दक्षाची कन्या होती. तिचा विवाह भगवान शिवाशी झाला होता. दक्षाने तिचे वडील ब्रह्मदेवाच्या आज्ञेनुसार सतीचे लग्न शिवाशी केले. दक्षाने तिचे लग्न शिवाशी केले. शिवाच्या जीवनशैलीमुळे दक्षाला ती आवडली नाही. एकदा दक्षाने एक मोठा यज्ञ आयोजित केला. दक्षाने या यज्ञात शिवजीला आमंत्रित केलं नाही. जेव्हा सतीला कळले की तिच्या वडिलांनी सर्व देवी देवतांना आमंत्रित केले आहे, तिने तिच्या वडिलांच्या घरी जाण्याची इच्छा व्यक्त केली. परंतु शिवजी म्हणाले की विवाहित महिलेने आमंत्रणाशिवाय तिच्या वडिलांच्या घरी जाऊ नये. सती अजूनही तिच्या जीवावर उठली. घरी परतण्याची आणि सर्वांना भेटण्याची सतीची उत्सुकता पाहून शिवांनी तिला जाण्याची परवानगी दिली. जेव्हा सती तिच्या वडिलांच्या घरी पोहोचली तेव्हा तिच्या आईशिवाय कोणीही तिचे प्रेम किंवा पाठिंबा दाखवला नाही. यज्ञात शिवजीचाही वाटा देण्यात आला नाही. जेव्हा सतीने तिचे वडील दक्ष यांना याचे कारण विचारले तेव्हा दक्षाने उत्तर दिले, शिवजी अंगाला राख लावतात, तसेच ते स्मशानामध्ये बसतात आणि अगदी प्रेतांसोबत देखील राहतात आणि देवांसोबत बसण्यास ते पात्र नाही. तिच्या पतीबद्दल असे अपमानास्पद शब्द ऐकून सतीला खूप दुःख झाले आणि क्रोध आला. तिला समजले की शिवजीचे ऐकले नाही म्हणून तिने खूप मोठी चूक केली आहे. रागाच्या भरात सतीने त्याच क्षणी आपले जीवन संपवले. हे ऐकून शिवजींनी आपल्या माणसांना तिथे पाठवून यज्ञ पूर्णपणे नष्ट करण्याचा आदेश दिला. मिरवणूक सुरू झाली. आता सतीचे शरीर घेऊन सर्व दिशांना भटकू लागले. हे दृश्य पाहून संपूर्ण विश्व भयभीत झाले. मग भगवान विष्णूने सतीच्या शरीराचे तुकडे केले. ज्या ठिकाणी हे तुकडे पडले त्या ठिकाणांना आज शक्तिपीठ म्हणून ओळखले जाते. त्याच ठिकाणी माता सीतेने तिचा पुढचा जन्म पर्वतराज हिमालयाची कन्या म्हणून घेतला. म्हणूनच तिचे नाव शैलपुत्री ठेवण्यात आले. तिला पार्वती आणि हेमवती असेही म्हणतात. तर ही आई शैलपुत्रीची कहाणी होती. आता आपण पूजेची पद्धत जाणून घेऊया. नवरात्रीची सुरुवात कलश बसवण्यापासून होते. हा कलश नऊ दिवसांसाठी स्थापित केला जातो. यासाठी प्रथम लाकडी चौथरा स्वच्छ करा आणि त्यावर लाल कपडा पसरवा. या चौथ्यावर दुर्गादेवीचे चित्र लावा. कलशावर टिळक लावा. गंगाजलाने कलश भरा. त्यात काही तांदळाचे दाणे, सुपारी आणि दुर्वा गवत ठेवा. कलशाच्या काठावर पाच आंब्याची पाने ठेवा आणि ते खाली ढकलून द्या.
आता स्वच्छ लाल कपड्यात एक नारळ गुंडाळा, ते दोरीने बंद करा. कलशावर हा नारळ ठेवा. आता एका लाकडी स्टँडवर देवीच्या चित्राच्या आकाराच्या ज्वालाचे पान ठेवा आणि त्यावर कलश ठेवा. हा कलश नऊ दिवस असाच राहू द्या. थोडे थोडे पाणी अर्पण करत राहा. शक्य असल्यास नवरात्रीत नऊ दिवस देवीच्या समोर शाश्वत ज्योत प्रज्वलित करा. यानंतर एक लहान हवनकुंड प्रज्वलित करा. त्यात थोडा कापूर आणि दोन लवंगा ठेवा. ते तुपात बुडवून सुपारीला होलिका आणि तांदळासह अर्पण करा. टिळक लावा. आता पूजा करताना फळे आणि मिठाई अर्पण करा. काही लोक दुर्गा सप्तशतीतील अध्याय पठण करतात पहिल्या दिवसापासून, तर तुम्ही ही परंपरा पाळली तर तुम्ही ते करायलाच हवे. आता दररोज दुर्गा माचे कवच पाठ करायला विसरू नका. असे केल्याने मातेचा आशीर्वाद तुमच्या वती नेहमीच राहील. तसेच शैलपुत्री मंत्राचे पठण करताना माळेतील मणीची संख्या एकशे आठ असावी. या मंत्राचे एकशे आठ वेळा पठण करताना मा शैलपुत्री ही दीर्घायुष्य, सौभाग्य आणि निसर्गाची देवी आहे. तुमच्या घरात सौभाग्य राहो आणि सर्वांना दीर्घायुष्य आणि निरोगी आयुष्य लाभो अशी प्रार्थना करा. आता आरती करा आणि क्षमा मागून पूजा संपवा. संध्याकाळी आरती करा आणि त्यानंतर नवरात्रीचा पहिला दिवस पूजेचा विधी करून संपतो. नवरात्रीचा दुसरा दिवस दुर्गेच्या दुसऱ्या रूपाला समर्पित आहे. ब्रह्मचारींच्या कथेपासून सुरुवात करूया. ब्रह्मा म्हणजे तपश्चर्या आणि चरिणी म्हणजे आचरणाचे पालन करणारे. तिच्या मागील जन्मात आई ब्रह्मचारिणी आयुष्यभर तपश्चर्या केली. तिच्या घरगुती तपश्चर्येमुळे तिला ब्रह्मचारी म्हणून ओळखले जाऊ लागले. म्हणूनच ब्रह्मचारींना तपश्चर्या, ज्ञान आणि त्यागाची देवी मानले जाते. तिच्या मागील जन्मात देवी ब्रह्मचारी हिमालयाची कन्या म्हणून जन्माला आल्या आणि शिवाला तिचा पती म्हणून प्राप्त करण्यासाठी घरी तपश्चर्या केली. ब्रह्मचारिणी यांनी एक हजार वर्षे फक्त फळे आणि फुले यांचा आहार घेतला. तीन हजार वर्ष फक्त तुटलेली रेवंटाची पाने यांचा आहार घेतला. शिवजींची तपश्चर्या चालू ठेवली आणि त्यानंतर तिने बेलाची पाने खाणे सोडून दिले आणि उपवास करून आणि पाण्याशिवाय महादेवाची तपश्चर्या सुरू ठेवली. पानांचा त्याग केल्यामुळे तिचे नाव अपर्णा असेही पडले. देवी ब्रह्मचारिणी तिच्या आयुष्यातील बरेच दिवस उघड्या आकाशाखाली घालवले. अशा तीव्र तपश्चर्येमुळे तिचे शरीर खूप कमकुवत झाले. सर्व देव, ऋषी आणि मुनिदेव तिच्या तपश्चर्येने भारावून गेले. सर्वांनी देवीच्या समर्पणाची प्रशंसा केली आणि प्रार्थना केली. ती म्हणाली, हे देवी, आजपर्यंत या जगात कोणीही इतकी कठोर तपश्चर्या सहन केलेली नाही. हे करण्याचे धाडस फक्त तुमच्यातच आहे. तुमची इच्छा नक्कीच पूर्ण होईल आणि तुमच्या पुढच्या जन्मातही तुम्हाला शिव तुमचा पती म्हणून प्राप्त होईल. कृपया तुमची तपश्चर्या सोडून द्या, तुमच्या घरी परत जा. ब्रह्मचारींच्या तपश्चर्येने प्रभावित होऊन ब्रह्मदेवाने त्यांना शिवाची पत्नी होण्याचे वरदान दिले आणि अशा प्रकारे त्यांच्या पुढच्या जन्मात देवीने शिवाला तिचा पती म्हणून प्राप्त केले. देवी ब्रह्मचारींना कथा सांगितली. आयुष्यातील कठीण काळातही एखाद्याने आपल्या शिकवणीपासून विचलित होऊ नये हे महत्वाचे आहे. आध्यात्मिकता आणि आंतरिक आनंदासाठी आई ब्रह्मचारिणीचे आशीर्वाद आवश्यक आहे. देवी ब्रह्मचारिणीची पूजा करणाऱ्या व्यक्तीला मोक्ष मिळतो. ब्रह्मचारींच्या भक्तांना आनंद आणि आरोग्य मिळते.
आई ब्रह्मचारी तिच्या भक्तांना सर्व प्रकारच्या त्रासांपासून मुक्त करते. जेव्हा माळ आणि बेन हातात कमंडलू धरतात, देवीचे हे रूप हृदयाला शांत करते. हे खूप उत्तेजक आणि भावनिक आहे. आता आपण देवी ब्रह्मचारींची पूजा करण्याची पद्धत शिकू. नवरात्रीच्या पूजेदरम्यान लाल किंवा पिवळे कपडे घालण्याचा प्रयत्न करा. प्रथम पहिल्या दिवशी स्थापित केलेल्या कलशावर टिळक लावा आणि दिवा लावा. कलशाची पूजा करा. तसेच दुर्गा देवीच्या प्रतिमेला कुंकू लावा आणि तांदळाने तिलक लावा. आम्हाला आशा आहे की तुम्ही देवीच्या समोर शाश्वत ज्योत प्रज्वलित केली असेल. रात्रीच्या वेळी ज्योत विझू नये म्हणून योग्य मंत्राने तेल किंवा तूप ओतत राहा. शक्य असल्यास या दिवशी देवीला कमळाचे फूल अर्पण करा. त्यानंतर फळे आणि मिठाई द्या, सुपारी इत्यादी अर्पण करा आणि माता ब्रह्मचारिणीच्या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. तसेच मला आशा आहे की तुमच्या सर्व भक्तांच्या घरात मातेच्या मूर्ती किंवा चित्रासमोर एक शाश्वत ज्योत असेल. ज्योत प्रज्वलित केली जाते आणि नवरात्रीच्या पहिल्या दिवसाचे बीज आता अंकुरत आहेत. नऊ दिवस पूजास्थळ अशा प्रकारे सजवले पाहिजे. मा दुर्गेचे तिसरे रूप चंद्रघंटा अलौकिक आहे. दृष्टिक्षेप हे रूप आकर्षक, कल्याणकारी आणि शांती आणणारे आहे. या रूपात देवीच्या कपाळावर घंटा आकाराचा चंद्रकोर आहे, म्हणून तिचे नाव आहे चंद्रघंटा. मा चंद्रघंटा यांचे दहा हात असंख्य शस्त्रांनी सजवलेले आहेत. तिचे डोके सिंहाने धरलेले आहे. देवतेच्या डोक्यावर सजवलेल्या घंटाचा भयानक आवाज राक्षसांना घाबरवतो. असे मानले जाते की जर मा चंद्रघंटा पूर्ण विधींनी तिची पूजा केली तर प्रसिद्धी आणि सन्मान प्राप्त होतो. देवी चंद्रघंटा आजारांपासून मुक्त करते तसेच आणि हृदयरोग टाळू शकते. असेही म्हटले जाते की मा चंद्रघंटांची पूजा केल्याने भूतकाळातील पापांपासून देखील मुक्तता मिळते. या देवीची पूजा केल्याने अलौकिक शक्तीपासून देखील मुक्तता मिळू शकते. अलौकिक घटना आणि दैवी सुगंध अनुभवता येतात, परंतु असे अनुभव केवळ शुद्ध प्राण्यांसाठी असतात आणि फक्त तपस्वी संतांनाच हे अनुभव येते. म्हणून स्वच्छ शरीर आणि शुद्ध हृदय आणि मनाने आपण देवीची पूजा केली पाहिजे आणि तिचे आशीर्वाद घेतले पाहिजे. तिची पूजा करणे सोपे आहे. सर्व संसारिक आसक्ती आणि बंधनापासून मुक्त होऊन आपण ध्यान साधू शकतो. मणिपूर चक्राचे ध्यान करून चंद्रघंटा पूजा केली जाते. आता आपण देवीची पूजा करूया. चंद्रघंटा पूजा करण्याची पद्धत. प्रथम देवी चंद्रघंटा यांना कुंकवाचा टिळक लावा आणि त्यांच्या पायांना स्पर्श करा. आता नवरात्रीच्या पहिल्या आणि दुसऱ्या दिवशी अग्नीला लवंगाची जोडी अर्पण करण्याच्या पद्धतीने वर्णन केल्याप्रमाणे देवीला फळे अर्पण करा. अर्धी फुले आणि मिठाई अर्पण करा. जर तुम्ही स्वतः काही मिठाई बनवून देवीला अर्पण केली तरी पण चालेल. देवी त्यांना आनंदाने स्वीकारेल. नवरात्री दररोज काही घरगुती नैवेद्य अर्पण करण्याचा प्रयत्न करा. मिठाई अर्पण करा. आता दुर्गा सप्तशती अध्याय पठण करा आणि देवीचे कवच पठण केल्यानंतर चंद्रघंटा मंत्राचा जप करा. दुर्गा आरती किंवा तुमच्या पुस्तकात चंद्रघंटाची आरती असेल तर ती प्रेमाने म्हणा. यानंतर तुमच्या सर्व पापांची क्षमा व्हावी अशी मातेला प्रार्थना करा आणि पूजा क्षमा मागून संपवा.
नवरात्रीचा चौथा दिवस माता कुष्मांडाला समर्पित आहे. कुष्मांडा हे शक्तीचे चौथे रूप आहे. तिला सूर्यासारखे तेजस्वी मानले जाते. तिच्या सौम्य हास्यामुळे आणि विश्वाच्या निर्मितीमुळे तिला कुष्मांडा असे नाव देण्यात आले आहे. असे मानले जाते की या देवीने संपूर्ण विश्वाची निर्मिती केली. ती जगाचे मूळ रूप आहे शक्ती. देवी कुष्मांडा यांचे तेज दहाव्या दिशेने अलौकिक आहे. असे म्हटले जाते की विश्वात एक अलौकिक तेज आहे. सर्व प्राण्यांमध्ये असलेले तेज हा तिचा केवळ छायामंत्र आहे. देवी कुष्मांडा यांना आठ हात आहेत. प्रत्येक हाताने कमंडलू, धनुष्य आणि कमळ आहे. एक फूल अमृताने भरलेला हंडा, तसेच एक चक्र आणि एक गाढव आहे. आठव्या हातात सिद्धी आणि रिद्धी आहेत. जेव्हा तिच्याकडे माळा असते तेव्हा तिचा घोडा सिंह असतो. तीच देवी कुष्मांडा यांच्या पूजेसाठी मार्ग बनवते. अनाहत चक्रातील ध्यान केंद्र. अनाहत चक्रावर लक्ष केंद्रित केले पाहिजे. त्याची पूजा केल्याने सर्व प्रकारचे रोग आणि दुःख नष्ट होतात आणि विहित विधीनुसार केल्यास कीर्ती, आरोग्य आणि दीर्घायुष्य वाढते. जर पूजा योग्य विधीने केली तर मा कुष्मांडाच्या आशीर्वादाने व्यक्तीला तिची कृपा अनुभवण्यास सुरुवात होते. आता आपण मा कुष्मांडाची पूजा करण्याची पद्धत बघूया. नेहमीप्रमाणे कलशाची पूजा करा. तसेच फळे, मिठाई देखील अर्पण करा. लवंग आणि सुपारी अर्पण करा. जर कुटुंबातील कोणताही सदस्य आजाराने ग्रस्त असेल तर त्या व्यक्तीला आवर्जून पूजा करायला सांगा. प्रार्थनेच्या मध्यभागी मंत्राचा जप करा. तुम्हाला निरोगी आयुष्य मिळो यासाठी प्रार्थना करा. उत्तर प्रदेशातील कानपूर शहराजवळ मा कुष्मांडाचे एक प्राचीन आणि अद्वितीय मंदिर आहे. येथे मा झोपलेल्या स्थितीमध्ये आहे. कुष्मांडा मूर्तीतून सतत पाणी वाहते. असे म्हटले जाते की हे पाणी पिल्याने अनेक रोग बरे होतात. या मंदिरातील मा कुष्मांडाची मूर्ती किती जुनी आहे हे कोणालाही माहीत नाही. असे म्हटले जाते की तिची प्राचीनता मोजणे कठीण आहे. नवरात्रीचा पाचवा दिवस मा दुर्गेचे पाचवे रूप आहे, तर ते म्हणजे स्कंदमाता. हे रूप कार्तिकेयाची आई आहे. देवासुर युद्धात कार्तिकेय देवांचा सेनापती होता. कार्तिकेयाचे एक नाव स्कंद आहे, म्हणून दुर्गा मातेचे हे रूप तिला स्कंदमाता असे म्हणतात. कार्तिकेय यांना कुमार, मुरुगन, सुब्रह्मण्य आणि इतर नावांनी ओळखले जाते. अनेक ठिकाणी स्कंदमाता आणि तिचा मुलगा कार्तिकेय यांची एकत्र पूजा केली जाते. असे म्हटले जाते की स्कंदमातेची पूजा केल्याने मोक्षाचे दार उघडते, म्हणून आईची पूजा करावी. शरीर शुद्ध ठेवून एकाग्रताने गंधमातेची पूजा करावी आणि तिचा आश्रय घ्यावा. स्कंदमाता कमळाच्या आसनावर बसलेली आहे, म्हणून तिला पद्मासन असेही म्हणतात. देवतेचे हे रूप कमळासोबत सिंहावरही विराजमान आहे. स्कंदमातेलाही सिंह आहे. स्कंदमातेच्या मूर्तीमध्ये बालरूपातील कार्तिकेय तिच्या मांडीवर बसलेला आहे. असे म्हटले जाते की स्कंदमातेची पूजा केल्याने कार्तिकेय मुक्त होतो. देवकी या देवीची पूजा केल्याने अलौकिक तेज मिळते. तसेच पूजा केल्याने सर्व इच्छा पूर्ण होतात आणि शांती आणि आनंद मिळतो. स्कंदमातेची पूजा केल्याने शक्ती मिळते. तसेच स्कंदमातेची पूजा साध्या माणसालाही ज्ञानी बनवते. बाळाच्या जन्मासाठीही स्कंदमातेची पूजा केली जाते. वात, पित्त, कफ इत्यादी आजारांनी ग्रस्त असलेल्या लोकांनीही देवीच्या या रूपाची पूजा करावी. विशुद्ध चक्रावर लक्ष केंद्रित करून स्कंदमातेची पूजा केली जाते.
आता जाणून घेऊया पूजेची पद्धत. नवरात्रीमध्ये दररोज कलश पूजा करा, तसेच मातेला लवंग अर्पण करा. आई यशस्विनी आता स्कंद मातेला पाणी तसेच फुले इत्यादी अर्पण करा. जर ते महत्त्वाचे असेल तर पूजेमध्ये अळशीचे बियाणे अवश्य समाविष्ट करा. देवीच्या या रूपाला केळी देखील अर्पण केली जाते. देवतेला ते खूप प्रिय आहे, म्हणून या दिवशी केळी अर्पण करा. आता आपण स्कंद मातेचा मंत्र देखील म्हणायचा आहे. एकशे आठ वेळा आपण हा मंत्र म्हणायचा आहे. अशा प्रकारे पाचव्या दिवसाची पूजा पूर्ण होते. देवीची संध्याकाळची आरती देखील नक्की करा. तिची कथा आणि पूजेची पद्धत कोणती आहे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. प्रथम आई कात्यायनीची कथा जाणून घेऊया. एक प्रसिद्ध ऋषी होता. त्यांना कात्यायनी नावाचा मुलगा होता. त्यांचा जन्म कार्तिकेय कुळात झाला. जगप्रसिद्ध ऋषी कात्यायनाचा जन्म झाला. कात्यायनाने वर्षानुवर्षे देवी परंबाला प्रार्थना केली. त्यांनी कठोर तपश्चर्या केली आणि प्रार्थना केली, म्हणून त्यांना कात्यायनी हे नाव पडले. अश्विन कृष्ण चतुर्दशीच्या दिवशी जन्मलेल्या तिने ऋषींची पूजा स्वीकारली आणि नवव्या दिवशी, सातव्या किंवा आठव्या दिवशी बाळाचा वध करण्याचा विधी केला. दहाव्या दिवशी तिने ऋषींची पूजा स्वीकारली आणि बाळाचा वध करण्याचा विधी केला. कात्यायनीची पूजा विवाहाशी संबंधित सर्व त्रास आणि समस्या नष्ट करते. कात्यायनीची पूजा करून देवगुरु बृहस्पती सर्व समस्या दूर करतो आणि चांगले जीवन मिळवण्याचे वरदान देतो. आणि विवाहित जीवनात समस्या असली तरी मातृदेवता कात्यायनीची पूजा फलदायी असते. श्रीकृष्णाची पूजा करतात तेव्हा गोपींना त्यांचा पती म्हणून भगवान श्रीकृष्ण हवे होते, म्हणून गोपींनी कात्यायनी देवीची पूजा केली. ज्यांना घशाचा त्रास आहे त्यांनी देवीच्या या रूपाची विशेषतः पूजा करावी. तिचे हात रत्नांनी सजवलेले आहेत. डाव्या आणि वरच्या हाताला तलवारीने सजवले आहे आणि खालच्या हाताला कमळाचे फूल आहे. कात्यायनीमध्ये सिंह देखील आहे. कात्यायनी देवीची पूजा करण्याची पद्धत म्हणजे रस्त्याची पूजा करणे. नवरात्रीत रस्त्यावर ध्यान करून नेहमीप्रमाणे तिची पूजा करावी. कात्यायनी देवीची योग्य विधीने पूजा करावी. देवीला लाल रंग खूप आवडतो, म्हणून लाल रंग आवश्यक आहे. नैवेद्य दाखवावेत. तसेच देवीच्या या रूपाला लाल रंग आवडतो, म्हणून देवीची मूर्ती या लाल साडीने सजवा. मूर्तीवर लाल चुनरी लावली जाते. तिला लाल चुनरी घाला, लाल फुले अर्पण करा आणि शक्य असल्यास लाल रंगाचा वापर करा. लाल रंगाच्या वस्त्रात पूजा करा. यानंतर मंत्राचा जप एकशे आठ वेळा करा. तसेच कालरात्रीचे रूप अत्यंत क्रूर आहे, परंतु ती तिच्या भक्तांना शुभ फळ देते. या कारणास्तव तिला शुभकारी अंधकारमय परिस्थितींचा नाश करणारी आणि मा कालरात्री ही वाईटापासूनही रक्षण करणारी देवी आहे. माया कालरात्री ही आसुरी शक्तींना नाश पावणारी आहे. कालरात्रीची पूजा केल्याने सर्व प्रकारच्या वाईटांपासून मुक्तता मिळते. मा कालरात्रीचे रूप अत्यंत राक्षसी आणि क्रूर आहे. तिचे शरीर काळोखाच्या काळ्या रंगाचे आहे. देवी कालरात्रीचे तीन डोळे विखुरलेले आहे आणि तिच्या गळ्यात मणींचा हार आहे. उजवे खाली केलेले हात अभयमुद्रेत आहे. वरच्या डाव्या हातात काटा आहे आणि खालच्या हातात खंजीर किंवा तलवार आहे. देवी कालरात्री गाढवावर स्वार होते. जर कालरात्रीची शुद्ध भक्ती आणि मनाने पूजा केली तर इच्छित सिद्धी प्राप्त होऊ शकते. तिची पूजा करताना कठोर शिस्त आणि संयम पाळणे आवश्यक आहे. आता आपण मा कालरात्रीची पूजा कशी करायची ते शिकूया.
कालरात्रीच्या कपाळावर ध्यान करतो. प्रथम कलशाची पूजा केली जाते आणि अघारी दिली जाते. लवंग आणि इतर नैवेद्य दाखवा आणि नेहमीप्रमाणे विधी करा. अक्षत आणि इतर विधींनी देवीला तिलक लावा. देवीच्या मंत्रांचा जप करा. दुर्गा सप्तशतीचे पठण करा आणि आरती करा. क्षमा मागा. प्रार्थनेने पूजा समाप्त करा. मा कालरात्री मंदिर बिहारमधील सारण जिल्ह्यातील नया गावात आहे. अनेक स्थानिक भाविक देवीच्या दर्शनासाठी तेथे येतात. ते देवीचे ध्यान करतात आणि नकारात्मक शक्तींपासून मुक्त होतात. ते कालरात्रीच्या भक्तीत रमून आपले जीवन जगतात. मा दुर्गेचे आठवे रूप श्री महागौरी आहे. नवरात्रीच्या आठव्या दिवशी महागौरीची पूजा केली जाते. हा दिवस खूप शुभ आहे. या दिवशी महागौरीची पूजा केल्याने अशक्य कामे देखील शक्य होतात. नवरात्रीच्या आठव्या दिवशी लोक विविध उपक्रम सुरू करतात. ती शक्ती आहे, तिचे तेज संपूर्ण जगाला प्रकाशित करते. हे लक्षात घेण्यासारखे आहे की राक्षसांनी पराभूत झाल्यानंतर देवाने गंगेच्या काठावर देवीची पूजा केली. ती महागौरी आदिशक्ती आहे. महागौरीबद्दल दोन कथा प्रचलित आहेत. एका कथेनुसार महादेव शिवाला पती म्हणून प्राप्त करण्यासाठी देवतेने कठोर तपश्चर्या केली, ज्यामुळे तिचे शरीर जळून खाक झाले. तिच्या तपश्चर्येने क्रोधित होऊन शिवाने देवीचा स्वीकार केला आणि तिचे शरीर गंगाजलाने धुतले. देवतेचे शरीर अत्यंत तेजस्वी झाले. तेव्हापासून तिला महागौरी म्हणून ओळखले जाऊ लागले. दुसऱ्या कथेनुसार शिवाने एकदा पार्वतीच्या सौंदर्याबद्दल काही कठोर शब्द बोलले, ज्यामुळे पार्वती क्रोधित झाली. आवाज ऐकून ती कठोर तपश्चर्या करू लागली. जेव्हा देवी पार्वती अनेक वर्ष परत आली नाही, तेव्हा शिवजी तिच्या शोधात निघाले आणि शेवटी तिला सापडले. शिवजी देवी पार्वतीला पाहताच आश्चर्यचकित झाले. तिच्या चेहऱ्याचा तेजस्वी पांढरा रंग आणि तिचे तेजस्वी तेज पाहून शिवजीने तिला गोरा रंग दिला आणि तेव्हापासून पार्वतीजींना महागौरी असेही म्हटले जाऊ लागले. महागौरीचा रंग गोरा आहे. देवीचे अलंकार आणि कपडे देखील पांढरे आहेत आणि तिची मुद्रा अत्यंत शांत आहे. महागौरीच्या उजव्या आणि वरच्या हातावर अभय मुद्रेत त्रिशूळ आहे आणि खालच्या हातावर डाव्या आणि वरच्या हातावर डमरू आहे आणि देवीचा खालचा हात हा वाम मुद्रेत आहे. महागौरीचे रूप डोळ्यांना आनंद आणि शांती देते. वृषभ म्हणजे द्राक्षवेलीवर स्वार व्हा. देवी महागौरीने तिच्या तपश्चर्येद्वारे शिवजींना प्रश्न विचारला आणि विवाहित महिलांनी तिचे स्वरूप प्राप्त करण्यासाठी घरी तपश्चर्या केली. आपल्या वैवाहिक जीवनाच्या रक्षणासाठी प्रार्थना करून ते महागौरीला लाल रंगाचा वस्त्र अर्पण करतात. अष्टमीला स्कार्फ, सिंदूर आणि वैवाहिक आनंदाच्या इतर वस्तू महागौरीची पूजा फायदेशीर आहे आणि भक्तांचे सर्व दुःख दूर करते. म्हणून अष्टमीला एखाद्या आईची प्रार्थना करावी, शुद्ध मातेची पूजा करा आणि तिचा आश्रय घ्या. तसेच देवतेचे नववे रूप हे सिद्धदात्रीला समर्पित आहे, जी भक्तांना सर्व प्रकारचे आशीर्वाद देते. सिद्धी मार्कंडेय पुराणात आठ पायऱ्यांचा उल्लेख आहे, ज्यांची नावे अनुक्रमे अनिमा, महिमा आहेत.
गरीम, लामा, प्रताप, प्रकाशव्य आणि वसिष्ठ. ब्रह्मव्यवहार पुराणात कामशाह नावाच्या दहा पायऱ्यांचा उल्लेख आहे. तसेच न्यायतत्व पुराणामध्ये एकूण अठरा पायऱ्यांचा उल्लेख आहे. माता सिद्धिदात्री या सर्व पायऱ्यांच्या प्रमुख आहे. स्वामी सिद्धी तिच्या भक्तांना अर्पण करतात. देवी पुराणानुसार सिद्धी ही रात्रीची प्रमुख आहे. महादेव शिवाच्या कृपेने त्यांना सर्व पायऱ्या मिळाल्या आणि तिच्या कृपेने शिव त्यांचे अर्धे शरीर देवीचे झाले. गरिमालाल हे प्रताप, प्रकाशव्य आणि वसिष्ठ आहेत. ब्रह्मव्यवहार पुराणात कामशाह नावाच्या दहा पायऱ्यांचा उल्लेख आहे. भगवान शिवाच्या कृपेने त्यांना सर्व पायऱ्यांचे वैभव प्राप्त झाले आणि तिच्या कृपेने शिव अर्धनारीश्वर म्हणून प्रसिद्ध झाले. त्यांचे अर्धे शरीर देवीचे झाले. ती सिद्धदात्रीच्या रूपात पृथ्वीवर प्रकट झाली. माता सिद्धदात्रीचे रूप अत्यंत सौम्य आणि आकर्षक. तिच्या उजव्या आणि वरच्या हातांना दोन हात आहेत. चक्र आणि खालचा हात तिच्या डाव्या हातात गाढव आणि वरच्या हातात शिव आणि खालच्या हातात देवीने कमळ धारणा केली आहे. तिच्या गळ्यात दिव्य माळ आहे. देवीचे हे रूप कमळावर बसलेले आहे आणि सिंहावर स्वार आहे. दुर्गा सप्तशतीमध्ये अनेक ठिकाणी सिंहाचा उल्लेख आहे. एका कथेनुसार देवीने स्वतः म्हटले होते की तिच्याशिवाय दुसरे कोणीही नाही. हे सर्व तिचे प्रकटीकरण आहे. यानंतर सर्व देवींनी सिद्ध नवरात्रीच्या शरीरात प्रवेश केला. मग देव आणि दानवांमधील युद्धामुळे देवी आणि शुभरक्षा यांच्यात एक भयंकर युद्ध झाले. चुंबकाला जवळ येत असल्याचे पाहून देवीने तिच्या त्रिशूलाने त्याच्या छातीवर जोरदार प्रहार केला आणि त्याला प्रवाहात फेकून दिले. अशा प्रकारे देवीने शुभला मारले. परिणामी संपूर्ण जग आनंदित झाले. नद्या त्यांच्या मार्गाने वर आल्या, त्या वाफू लागल्या आणि उत्पादन सूचक आणि त्यांचे पठण देखील शांत स्थितीमध्ये झाले. आता जाणून घेऊया आई सिद्धदात्रीची पूजा कशी करावी. मध्यरात्री सिद्धदात्रीचे ध्यान करा. भक्तांना त्यांच्या कुटुंबाच्या कल्याणासाठी सिद्धदात्रीची पूर्ण विधीपूर्वक पूजा करावी. तिच्या आशीर्वादामुळे ज्ञान, यश, आरोग्य आणि आनंद मिळतो आणि घरात प्रेम येते. नेहमीप्रमाणे पवित्रता आणि स्वच्छता राखा. योग्य विधींनी कलश आणि देवीची पूजा करा. पूजेमध्ये सुगंधित फुले, खीर, श्रीफळ यांचा समावेश करा आणि ते देवीला प्रेमाने अर्पण करा. देवीची पूजा करताना ओम सिद्धदात्रे नमः या मंत्राचा जप करा. तसेच या दिवशी हवन देखील केला जातो. तुम्हाला जर ही कथा आणि माहिती आवडली असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.